नमस्कार, Varsha Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. तर आज बनवतोय आपण मस्त असा रवा चॉकलेट केक. बऱ्याच ग्रामीण भागामध्ये साहित्य उपलब्ध नसतं, पण अशा साध्या सोप्या आणि घरच्या साहित्यामध्ये आज आपण चॉकलेट केक बनवणार आहोत. तर कसा बनवला ते बघूया. तर केक बनवत असताना सर्वात महत्त्वाची टीप ती म्हणजे मेजरमेंट. तर मेजरमेंट व्यवस्थित असलं तर आपला केकसुद्धा खूप छान आणि व्यवस्थित होतो. तर इथे मी तुम्हाला एकाच कपाने मेजरमेंट घेऊन पूर्ण केक सांगणार आहे.
तुमच्याकडे
तुमच्याकडे जर असं कप नसेल तर तुम्ही घरातील कुठलीही वाटी घ्या स्टीलची आणि त्याच वाटीने मग संपूर्ण प्रमाण घ्या. तिथे मी एकाच कपच्या सहाय्याने संपूर्ण प्रमाण घेणार आहे आणि ते तुम्हाला दाखवणार आहोत, म्हणजे तुम्हाला सुद्धा लगेच लक्षात येईल. तर इथे मी सुरुवातीला मिक्सरचं भांडं घेते आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक कप रवा घालायचा आहे. जो कप इथे मी घेतलेला आहे त्याच कपने इथे एक कप रवा घालते. रवा तुम्ही जाडा बारीक कोणताही घेतला तरीही चालेल. त्यानंतर त्याच कपने इथे मी अर्धा कप साखर घेते. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही यामध्ये एक दोन चम्मच वाढवू शकता, पण अर्धा कप हे परफेक्ट प्रमाण आहे. त्यानंतर त्याच कपने इथे मी पाव कप मिल्क पावडर घेते. मिल्क पावडरने केक हा आपला खूप छान चवीला लागतो. त्यानंतर त्याच कपाने इथे मी अर्धा कप दही घेतलेला आहे. एकाच कपाने मी इथे संपूर्ण साहित्य घेते, तर अर्धा कप इथे आपल्याला दही घालायचं. त्यानंतर इथे मी चिमूटभर मीठ घालतीये. मीठ कोणताही गोड पदार्थ करत असताना मीठ आवर्जून घालावं. त्यानंतर एक चम्मच इथे मी चॉकलेट इसेन्स घालतीये. तुमच्याकडे जर चॉकलेट इसेन्स नसेल तर व्हॅनिला इसेन्स घातलं तरीही चालेल किंवा मग वेलची घातल्या तरीही चालेल. त्यानंतर हे संपूर्ण साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथं माझं मिक्सरचं भांडं थोडंसं छोटं आहे, तुमच्याकडे जर यापेक्षा मोठं असेल तर तेच तुम्ही घ्या. त्यानंतर इथे मी एक कप जो घेतलेला आहे त्याच कपने इथे पाव कप मी साजूक तूप घेते. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेल घेतलं तरीही चालेल. तूप घातल्यानंतर त्याच कपाने इथे मी अर्धा कप दूध घेतलेला आहे. अर्धा कप दूध हे व्यवस्थित प्रमाण आहे, पण माझं मिक्सरचं भांडं छोटं असल्यामुळे मी त्यामध्ये थोडंसंच घालतीये आणि थोडंसं मी नंतर घालणार आहे. तुमचं भांडं जर मोठं असेल तर संपूर्ण अर्धा कप दूध यामध्ये घातलं तरीही चालेल. दूध घातल्यानंतर मी संपूर्ण बॅटर एकजीव करून घेतलेलं आणि राहिलेलं दूध हे मी नंतर बॅटरमध्ये घालणार आहे, ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता हे संपूर्ण बॅटर आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. छान असं बारीक पेस्ट त्याची बनवून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर इथे बॅटर माझं घट्ट होतं कारण यामध्ये आपण थोडंसं दूध घातलेलं. संपूर्ण दूध जर घातलं असतं तर बॅटर हे परफेक्ट झालेलं असतं. आता वाटलेलं संपूर्ण बॅटर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घेते आहे आणि त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेलं मी दूध घालते आणि परत एकदा मिक्सरला फिरून घेते अशा पद्धतीने. तर इथे मी राहिलेलं संपूर्ण दूध मिक्सरला फिरून घेतलेलं आणि हे दूधसुद्धा आपल्याला या बॅटरमध्ये आता घालायचं आहे. दूध घातल्यानंतर हे संपूर्ण बॅटर आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण नंतर हे दूध घातलं म्हणून बॅटर हे जास्त फेटावं लागतं. जर आपण अगोदर संपूर्ण दूध घातलं असतं तर परफेक्ट इथे आपलं बॅटर तयार झालं असतं. ते इथे बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बॅटर झाकण ठेवून मी दहा मिनिट साईडला ठेवते, म्हणजे बॅटर आपलं छान मुरेल, रवा फुलेल.
बॅटर मुरते तोपर्यंत आपण कढई प्रीहीट करायला घेऊया. तिथे मी जुनीच कढई घेतलेली आहे, कारण केक बेक करताना कढई ही खूप खराब होते, त्याला डागं पडतात आणि ती व्यवस्थित घासल्या जात नाही, म्हणून या ठिकाणी जुनी कढई शक्यतो वापरा. तर कढई मी दहा मिनिट प्रीहीट करायला ठेवलेली, त्यामध्ये मीठ घातलं, स्टँड ठेवलं आणि झाकण ठेवून लो मीडियम फ्लेमला आपल्याला ते प्रीहीट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी केकचा टीन घेतलेला, त्याला आपल्याला छान तेल ग्रीस करायचं. तुमच्याकडे जर टीन नसेल तर स्टीलचा डबा कुठलाही घेतला तरीही चालेल. त्यानंतर इथे मी एक चम्मच मैदा घालतीये आणि संपूर्ण मैदा हा केक केकच्या टीनला स्प्रेड करून घेतेय. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तो सुरुवातीला टीनला तेल लावायचं, नंतर बटर पेपर ठेवायचा, वरून परत तेल लावायचं, किंवा मग तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर असा मैदा किंवा मग गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालेल. एक दहा मिनिट झालेले आहे, बॅटरसुद्धा छान असं मुरलेलं आहे. परत त्याला आपण असं एकजीव करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला काही साहित्य घालायचं, तर या ठिकाणी मी अर्धा चम्मच बेकिंग पावडर घालतीये. अर्धा चम्मच इथे आपल्याला बेकिंग पावडर घालायचं आहे आणि त्यानंतर पाव चम्मच इथे मी बेकिंग सोडा घालतीये. किंवा या ठिकाणी तुम्ही इनोचं जे पाकिट असते ते संपूर्ण एक छोटं पाकिट घातलं तरीही चालेल. त्यानंतर इथे आपण चॉकलेट केक बनवतोय म्हणून या ठिकाणी मी कोको पावडर घेतलेली आहे. तर इथे दोन चम्मच मी कोको पावडर घालतीये. तुम्हाला जर अजून डार्क हवं असेल तर तुम्ही दोन किंवा मग तीन चम्मच इथे कोको पावडर घातली तरीही चालेल. आता कोको पावडर घातल्यानंतर हे संपूर्ण साहित्य आपल्याला छान असे एकजीव करून घ्यायचं आहे. संपूर्ण कोको पावडर ही बॅटरमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झाल्यानंतर इथे मी माझ्याकडे काही डार्क चॉकलेट होतं त्यामुळे मी थोडंसं डार्क चॉकलेट इथे कट करून घेतलेलं. हे ऑप्शनल आहे, असलं तर घालायचं, नाही घातलं तरीही चालेल. किंवा मग कॅडबरी असतात तर दोन कॅडबरीचे तुकडे तुम्ही यामध्ये घातले तरीही चालेल, छान अशी चव येते. चॉकलेट घातल्यानंतर मी संपूर्ण बॅटर परत एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण ते केकच्या टीनमध्ये घालूया. ते इथे केकचा टीन घेतलेला, आता हे संपूर्ण बॅटर आपल्याला केकच्या टीनमध्ये घालायचं. असं स्पॅच्युलाच्या साहाय्याने घालायचं, म्हणजे कुठलंच बॅटर आपलं वाया जात नाही आणि संपूर्ण ते व्यवस्थित टीनमध्ये टाकलं जातं. बॅटर टीनमध्ये टाकल्यावर एक चार पाच वेळा त्याला आपलं असं टॅप टॅप करायचं, म्हणजे व्यवस्थित बॅटर हे आपलं सेट होतं. साईडला कढईसुद्धा प्रीहीट झालेली आहे. तर आता आपल्याला कढईमध्ये असा टीन ठेवायचा, झाकण ठेवायचं आणि सुरुवातीला दोन ते तीन मिनिट गॅस हा मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर त्याला बेक करायचं आणि दोन ते तीन मिनिट झाल्यानंतर तीस मिनिट लो गॅसवरती आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे. तीस मिनिट झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित इथे आपला केक बेक झालेला आहे. एक टूथपिकच्या सहाय्याने चेक करूया तर क्लीन निघाली, म्हणजे परफेक्ट इथे आपला केक बेक झालेला आहे. तुम्ही बघू शकता दोन वेळा जरी चेक केलं तर क्लीनच निघालेली आहे, म्हणजे व्यवस्थित केक असा आपला बेक झालेला आहे. हा आता आपण साईडला काढून घेऊया आणि साईडला काढल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनिट हा केक आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. हा केक खूप साध्या सोप्या पद्धतीत आहे, कुठलंच आपण यामध्ये महागडं साहित्य न घालता घरच्या घरी आपण चॉकलेट केक बनवू शकतो.
तर एक दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे आणि केकही आपला छान असा गार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आता एक चाकू किंवा मग सुरीच्या सहाय्याने आपण याच्या कडा मोकळा करून घेऊया, म्हणजे सहज तो केक निघेल. तर इथे मी संपूर्ण कडा मोकळ्या करून घेतलेल्या आहे. आता हा केक आपल्याला एका प्लेटवरती डिमोल्ड करून घेऊया. तर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि हा असा टीन हा असा आपल्याला उलटा करायचा. तर तुम्ही बघू शकता सहज इथे आपला केक निघतो आहे. आपण कुठलंच इथे बटर पेपर न वापरता अगदी साध्या मैदासुद्धा लावला तरीसुद्धा आपला केक इथे व्यवस्थित होतो. तर किती मस्त स्पॉन्जी मौसूद इथे चॉकलेट केक तयार झालेला आहे. लहान मुलांना प्रचंड आवडणारा केक अगदी घरच्या साहित्यात कुठलंच काहीच महागडं न घालता घरी तयार होतो. आणि ग्रामीण भागात तर कुठलंच साहित्य जास्त प्रमाणात उपलब्ध नसतं, म्हणून अशा घरच्या साहित्यात आपण मस्त इथे चॉकलेट केक बनवू शकतो. तर तुम्ही बघू शकता किती नरम आणि मऊ लुसलुशीत जाळीदार इथे आपला केक तयार झालेला आहे आणि चवीला सुद्धा हा केक भन्नाट लागतो. यामध्ये आपण डार्क चॉकलेट घातलंय त्यामुळे त्याची चव अजून वाढलेली आहे. बऱ्याच लोकांना केक आवडतो पण तो बनवता येत नाही. बऱ्याच वेळा केक चुकतो, चिकट होतो, टीनला चिपकतो, स्पॉन्जी होत नाही, मऊ होत नाही, बऱ्याच अशा चुका होतात. पण असं तुम्ही जर व्यवस्थित मेजरमेंट घेतलं, व्यवस्थित जर माप घेतलं तर तुमचा केक अजिबात चुकणार नाही, याची मी गॅरंटी देते. तर अशा पद्धतीने तुम्ही चॉकलेट केक एकदा नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला आजची किचन टिप बघूया. चहा बनवताना आल्याबरोबर वेलची साल देखील घालावी, यामुळे चहा खूप चवदार आणि चविष्ट होतो. तर चला भेटूया अशा एका साध्या सोप्या रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये. तोपर्यंत बाय.